व्याजानं घेतलेल्या 30,000 रुपयांच्या वसुलीसाठी राकेश माने या रिक्षा व्यावसायिकाला 2 दिवसांपूर्वी खाजगी सावकारांनी बेदम मारहाण केली होती. आज त्याला CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सायंकाळी माने यांचा मृत्यू झाला. दरम्यान माने यांच्या भावानं संबंधित 5 सावकारांविरोधात दिलेल्या तक्रारीनुसार राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. Kolhapur आतील विक्रमनगर इथल्या जोशी गल्लीत राकेश माने हे पत्नी आणि लहान मुलीसह राहत होते. ते रिक्षा चालवत होते. कौटुंबिक कारणासाठी त्यांनी खाजगी सावकारांकडून 30,000 रुपये व्याजानं घेतले होते. त्याच्या परतफेडीसाठी आठवड्याला 1,000 रुपये देण्याचं ठरलं होतं. दरम्यान रिक्षाचा व्यवसाय होत नसल्यानं राकेश माने यांना ठरल्याप्रमाणे आठवड्याला 1,000 रुपये देणं शक्य झालं नाही. याबाबत संबंधित सावकारांनी राकेश माने याच्या भावाशी संपर्क साधला. दरम्यान रिक्षा ताब्यात घ्या पण भावाला मारहाण करू नका असं त्यांच्या भावानं सांगितलं होतं. मात्र तरीही 13 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास 5 ते 6 लोकांनी राकेश माने यांना मारहाण केली. त्यावेळी गांधीनगर पोलिसात राकेश माने आणि त्यांच्या भावानं तक्रार दिली होती. तरीही खाजगी सावकारांवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्यांनी पुन्हा पैशाची मागणी करून 21 मे रोजी रात्री राकेश माने यांना रिक्षासह नेलं. उचगाव इथं बेदम मारहाण करून माने यांना तिथंच टाकून संशयित रिक्षासह पसार झाले. दुसऱ्या दिवशी जखमी राकेश माने यांनी फोन करून भावाला याबाबत माहिती दिली. त्यानंतर भावानं जखमी झालेल्या राकेश यांना घेऊन गांधीनगर पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात पाठवलं आणि मारहाणीबाबत गुन्हा दाखल केला. त्यानंतर राकेश माने हे घरीच होते. आज त्यांना प्रचंड त्रास होऊ लागल्यानं भावानं CPRमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्रकृती गंभीर बनली. उपचारादरम्यान माने यांचा मृत्यू झाला.
ते काय म्हणजे त्यांचा नंबर द्या मला, त्यातून बोलून घेतो ज्यांनी कुणी मारले, तुमचा नंबर द्या, तुम्हाला फोन करतो आणि मग तुम्ही या समोर समोर काय विषय करूया. ठीक आहे म्हटलं. मग तिथं मी निघालो. त्यांचा मला दिवसभर काय फोन आला नाही. 22 तारखेला काल काय फोन बिन आला नाही. भावाला मी सोडला गार्डन, त्याला नाश्ता बिष्टा दिला आणि सोडला. झालं गेलं सगळं. मग दुसऱ्या दिवशी आज आज 7 वाजता त्याला त्रास आला. मला म्हणतात दुखायला लागले सगळं, माझं अंग दुखायले, मला चालायला झालं म्हटलं. मग त्याला रिक्षा घातला, डायरेक्ट CPRला घेऊन आलो. CPRला घेऊन आलो. CPRला घेऊन आल्यानंतर मग त्यांनी घेतला, त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. 12:30 वाजेपर्यंत व्यवस्थित होता माझ्या, म्हणजे मी माझ्यासमोर तिने उचलून नेला आहे, म्हणजे किडनॅपच केला याला. म्हणजे आता ही श्रीकांत सोनी म्हणून होता आणि शिरपीवर गाडी चालवणार होता, रिक्षा घेऊन गेला डायरेक्ट. हे होता प्रतिमेश काहीतरी होता, बाकीचं काय नाव माहित नाही.
याबाबत राकेश माने यांच्या भावानं राजारामपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार खाजगी सावकारांविरोधात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं.